नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 जानेवारी 2025. आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता. आज फार कमी आवक आहे. आज 5 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि 2च लाईनी पिकअपच्या आलेले आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि एक नोंद घ्यायची का उद्या दिनांक 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीची कर असल्यामुळे मार्केट बंद राहील. तर चला आजचे भाव बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. आपण डायरेक्ट दुसऱ्या लाईनीला आलेलो आहे. लाल कांदा आहे. काय बाजार भाव आहे? काय गेला? 2160. बरं, 2160 गेलेला आहे. काल काय भाव गेला आता?
1960.
1900. आज 2160. आज सुधारलं का मार्केट? बरं, हा आवक कमी आहे आज. बरोबर, आज आवक कमी आहे. 2160 गेलेला आहे. काल 1900 गेलेला होता. काय भाव गेलो बाबा? 1890. कुठला आहे माल? नारायणगाव. काल होते? काय भाव जायला होतं काल?
1700.
काल 1700, आज 1890. बर, काय भाव जायलो? 2000. 2000 गेलेले. काल होते का? काल होते. बर, 2000 गेलेले आहे. गेले गोल्टी
1051.
1051. कुठले? बर, काय भाव गेलो? किती? 1900. बर, शिंदे बायाचे का? बर, 1900 गेले. काल होते? काय भाव जायला होत काल? बर, आज 1900. आज थोडं मार्केटमध्ये तेजी आहे कारण आवक कमी आलेली आहे आज. काय भाव गेलो? 2140. कुठले?
2.
दोन गाव. बियाणं?
बियाण्याचं नाही सांगता येणार बा.
बरं, 2140. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2000. कुठले?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. बर, 2000 गेले. बियाणं?
पंचगंगा.
पंचगंगा. बर, खाद आहे लाल कांद्याची. काय भाव जायले खाद? खाद काय भाव गेली? 660. 660 रुपये गेलेली. ती पण खादच आहे. काय भाव गेलो? 703. बर, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, प्रीमियम क्वालिटी. काय भाव जायले हो?
2457.
2457. कुठले? तळेगाव. बर, बियाणं कोणतं होतं? नारळी. बर, 2457 नारळी बियाणं आहे. कुठलं भाव गेलो? 2000. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
काय भाव गेला?
1930.
1930. कुठले? परसूल. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो हे?
2000.
2000. काल होते का?
काल होती ना.
काय भाव जायला होते?
19.5.
19.5. आज 2000. आज मार्केटमध्ये तेजी थोडी, आवक कमी ना?
आवक कमी असल्यामुळे.
बरं बरं. 2000 गेलेले. बियाणं कोणतं होतं?
येणार.
येलोरा. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1956 गेलेला आहे. काय भाव गेला हो? 1911. बर. आपला काय भाव गेला? 1911. बर. कुठले? हिरापूर. बर. काय भाव गेला दादा कांदा? 1851. 1851. बर. 1851 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो काका?
2012.
2012. कुठले?
काय सांगवी.
काजी सांगवी. बरं. बियाणं कोणतं होतं?
काय नाही ना.
चायना. बरं. 2012 गेले. काल होते का?
काल होते ना.
काय भाव जायला होते?
काल 1700 गेले.
1700. 1700. आज 2012 गेलेले. बघू शकता, मार्केटमध्ये आवक आज खूप कमी आहे, त्यामुळं मार्केट वाढलेलं आहे थोडं. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली, 55-60ची साईज आहे. काय भाव गेला हो हे? का हो? काय भाव जायले?
2400.
2400. कुठले? उर्दू. 2400 गेलेला आहे कांदा.
अरे बाबा, राहुल आज आला नाही.
हा काय भाव गेला हो?
हा गेला ना, 2200 रुपये गेला ना.
2200. कुठले? उर्दूळचेच. 2200 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो?
1875.
1875. बर.
म्हणलं.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो हो काका?
2135.
2135 गेलेला आहे. बघू शकता मग. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1802. बर, 1802 गेलेला आहे. दरसवाडीचा माल आहे का? बर. गोल्टी काय भाव गेली? गोल्टी 1100. बर. काय भाव गेलो आज?
आज गेला ना 270. हो बर, पावती एक मिनिट.
2070. बर, 2070 गेलेला आहे. काल काय भाव झाला होता हो तुमचा? 1800 का? बर. आज 2070 गेलेला आहे. आपला काय भाव गेला? 1990. बर. कुठले? उर्दू. लाल कांदा आहे. काय भाव आहे हो? एक 1990 गेला का? बर. कुठले? उर्दू. बर. 1990 गेलेला आहे. बघू शकता माल. कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. 50-55 साईज आहे. काय भाव गेलो?
2290.
2290. बर. 2290 गेलेले. पावती बघू शकता. 2290 रुपीज. बियाणं कोणतं होतं हो? नारळी का? बर. नारळी बियाणाचा माल आहे.
काय भाव गेलो?
2051.
2051. कुठले? उर्दू. बर, काय भाव गेलो? 1800. बर, 1800 गेलेला आहे. काय भाव गेलो?
21.5.
2150. कुठले?
विसापूर.
विसापूर. 2150 गेलेला आहे आज. हा काय भाव गेला हो? 2230. कुठला आहे माल? वडगाव. 2230 गेलेला आहे. साईज बघू शकता, 55ची साईज आहे, 55-60. लाल कांदा आहे. काय भाव जायले?
2180.
2180, 2181. कुठले? भरवीर. कुठं आलं? चांदवड तालुका. बरं, बियाणं कोणतं होतं? चायना का? बरं बरं, चालेल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2352. कुठले? कातरणी. बियाणं नारळी. बरं, 2300 किती म्हटले? 52. 2352 गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2475. कुठले? कातरणी. 2475. बियाणं हो? नारळी. 2475 गेलेलं आहे. क्वालिटी आतापर्यंत हायेस्ट आहे. गेलो.
1795.
1795. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 2511. बरं, कुठले?
तळेगाव.
तळेगाव. बियाणं कोणतं होतं?
गरवा.
गरवा. 2511 गेलेला आहे माल. हा काय भाव गेला हो? 2540. कुठले? कातरणी, तळेगाव. 2540 गेलेले आहे. बियाणं हो? नारळी. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 55-60ची साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला हो?
2557.
2557. बरं, काल होते का?
काल होते.
काल काय भाव झाले होते?
काल 2300.
2300. आज 2557 गेले.
आज थोडं सुधारलं.
हा ना. बियाणं कोणतं आहे?
बियाणं नारळी.
नारळी. बरं, आज आवक पण कमी ना?
आवक कमी आहे सणामुळे.
हा, त्यामुळं बरोबर. 2557 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
2500 रुपये.
2500. बरं, 2500 गेलेलं आहे. कातरणीचा कांदा आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे. हो, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2000.
2000. कुठला आहे माल? कातरणी. 2000 गेलेला आहे आज, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? काय भाव जायले?
2550.
2550. बरं, कुठले? साळसाने.
बाबराव कधी काळे.
बरं बरं.
नारळी कांदा बरं.
नारळी का? बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2000. कुठले? तांगडी. 2000 गेलेले. 2000. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
2583.
2583. बरं, कुठले? कातरणी. कातरणीचा कांदा आहे, 2583 गेलेला आहे. बियाणं हो? बियाणं कोणतं होतं? नारळी. बरं, लाल कांदा आहे.
काय भाव गेले हो?
2595.
2595. बरं, कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं?
बियाणं घरगुतीचे.
घरगुती नारळी. 2595 गेलेलं आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2200. कुठले? कातरणीचाच माल आहे. 2200 गेलेला आहे. बियाणं हो? येलोरा. बर, 2200 गेलेला आहे. गेलो. बर, काय भाव गेलो हा?
2465.
2465. कुठले? तळेगाव. बर, गेले 2466. कुठले? तळेगावचेच. बर, काय भाव गेलो? 2400. कुठले? विसापूर. बर, 2400 गेलेला आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे. 50-55 साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेलो बाबा?
2651.
2651. बर, 2651 गेलेले. आतापर्यंतचा हायेस्ट आहे आजचं. बियाणं कोणतं होतं? नारळी. कुठले? कातरणीचे. बरं, काय नाव आपलं?
कैलास मोठा भाऊ कदम.
कैलास मोठा भाऊ कदम. बरं, 2651 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. काल काय भाव जाईल देव?
काल 2251.
2251. आज 400 न वाढलं भाऊ. बरं बरं, चालेल. किती?
2426.
2426. बरं, काय भाव गेला बाबा?
22.
हीच का? लाल कांदा आहे. काय भाव गेले हे? 2250 का? कुठले? कातरणी. 2250 गेलेले. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, 55-60 साईज आहे. काय भाव गेलो? 2502. बरं, कुठले? कातरणी. ओके. ट्रॅक्टरच्या लिलावाला आलोय मित्रांनो आपण. ट्रॅक्टर मधला माल आहे. काय भाव गेलो? 1800. कुठले? 1860 गेलेले. काय नाही, जाऊ दे. 1860 गेलेला आहे माल. गोल्टी काय भाव गेले हो गोल्टी?
911.
911. बर, 911 गेलेली. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो दादा? 2000. बर, 2000 गेले. कुठले? रेडगाव. ओके. काय भाव जायली?
1851.
1851. कुठले?
रेडगाव.
रेडगाव. बर, 1851 गेलेला आहे. काल काय भाव जायला होते हो?
काल 1700.
बर, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो दादा? 2424. कुठले? कातरणी. बियाणं हो? नारळी. 2424 गेलेले आहे. मला बघू शकता. काल काय भाव जायला होते? 2300. बर, काय भाव जायला हो? 24.5. बर, हॅलो. 2455. बर, कुठले हो? कातरणी. काय भाव गेले हो? 725 <laughs> गेले हो गोल्टी.
1070.
1070. बर. हो, काय भाव गेलो?
गोल्टी काय 2452 ना?
1600.
1652. काय भाव गेले बाबा? 1900. बरं, कुठले? देवरगाव. काय भाव गेले गोल्टी? 1208. बर.